अविश्वास ठरावानंतर आयुक्त Tukaram Mundhe सलग दुसऱ्या दिवशी देखील कामावर हजर झालेले आहेत. मात्र महानगरपालिकेच्या कार्यालयामध्ये एकही नगरसेवक उपस्थित नाहीये. विनायक पाटील आपले प्रतिनिधी आता आपल्याबरोबर आहेत. विनायक, नेमकं काय सुरू आहे Navi Mumbai महानगरपालिकेमध्ये? नगरसेवक उपस्थित नाहीयेत. महापौरांचं म्हणणं आहे की अविश्वास ठराव पारित झाल्यानंतर किंवा तो दाखल केल्यानंतर आता आयुक्तांना अधिकार नाहीये नैतिक कामाचा. काय सुरू आहे, काय प्रतिक्रिया उमटतात?
आयुक्त Tukaram Mundhe कालप्रमाणे आजही दुसरा दिवस आहे त्याचा अविश्वास पास ठराव पास केल्यानंतर साडेनऊ वाजता महानगरपालिकेमध्ये आले होते आणि त्याच्यानंतर अकरा नंतर राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि काँग्रेसचे नगरसेवक या ठिकाणी महापौर कार्यालयामध्ये आलेले आहेत. महापौरांनी ही मिटिंग बोलवलेली आहे आणि महापौरांना आता महापौर पत्र काढतात, आयुक्तांना ते पत्र देणार आहेत की ज्याप्रमाणे एकशे चार विरुद्ध सहा अशा प्रकारचा अविश्वास ठराव सभागृहामध्ये पास करण्यात आला होता, त्यामुळे त्या ठराव पास झाल्यानंतर तुम्ही काम करू शकत नाही, त्यामुळे आपण काम करू नये अशा प्रकार धोरणात्मक निर्णय घेऊ नये अशा प्रकारचं पत्र आहे त्यांना पाठवण्यात येणार आहे. त्याचबरोबर जे सर्व महानगरपालिकेचे जे विभाग आहेत, मलनिस्सारण विभाग असेल, पाणी पुरवठा असेल, शहर अभियंता विभाग असेल, त्या सर्व प्रमुख विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक महापौरांनी बोलवलेली आहे आणि त्यांनाही तशा प्रकारचं पत्र देण्यात येत आहे की आपल्या.
विनायक, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.